नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. आज बांगलादेशला म्हणजेच मित्रांनो काल बांगलादेशला किती कांदा गाड्या हा निर्यात झाला, निर्यात झालेल्या कांद्याला बॉर्डरवर काय दर मिळाला याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी ही माहिती हिंदीमध्ये पण पाहणार आहोत. मित्रांनो, काल बांगलादेश बॉर्डरवर घोजाडांगा बॉर्डरवरून 15 गाड्या, मेहंदीपुरा बॉर्डरवरून 15 गाड्या आणि हिली बॉर्डरवरून 9 गाड्या अशा एकूण 39 कांदा गाड्याची निर्यात ही बांगलादेशला झालेली आहे. आणि त्यामध्ये जर आपण बाजारभावाचा जर विचार केला तर जो MPचा कांदा आहे मित्रांनो, इंदूरचा कांदा आहे, याला 83 ते 86 टक्का, जर आपण भारतीय करन्सीमध्ये बघितलं तर 58 ते 60 रुपयापर्यंत हा दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, जो आपल्या नाशिकचा माल आहे याला 94 ते 96 टक्का म्हणजेच भारतीय करन्सीमध्ये 66 ते 67 रुपये एवढा दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो, जो नगरचा कांदा आहे याला सुमारे 94 टक्का म्हणजेच भारतीय करन्सीमध्ये जर आपण बघितलं तर 66 रुपयापर्यंतचा दर हा याला निघालेला आहे. मित्रांनो, आता आपल्यासोबत बरेचसे MP मधले हिंदी बांधव हे जुडलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण हीच माहिती हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तर तो नमस्कार, जो मध्य प्रदेश और जो हिंदी हम भाषिक जो हमारे किसान भाई है, तो कल जो बांग्लादेश को कांदा जो निर्यात हुआ है, इसमें अगर हम बात करें तो घोजाडांगा बॉर्डर से 15 गाड़ियाँ, मेहंदीपुरा बॉर्डर से 15 गाड़ियाँ और हिली बॉर्डर से 9 गाड़ियाँ कांदा की एक्सपोर्ट कल बांग्लादेश बॉर्डर पर हुई है. और इस प्याज को अगर हम कल का रेट बताए तो जो MP Indore का जो प्याज है इसको 83 से 86 टका, मतलब अगर हम हिंदी में बात करें तो अगर हम मित्रों हमारे भारतीय करेंसी में देखो तो 58 से 60 रुपये, नासिक के प्याज को 94 से 96 टका और अगर हम भारतीय करेंसी में बताए तो 66 से 67 रुपये और जो नगर का प्याज है इसे 94 टका और अगर हमारे भारतीय करेंसी में देखें तो 66 रुपये तक का दर नगर के प्याज को बांग्लादेश बॉर्डर पर मिला है. मित्रों, कल के मुकाबले थोड़े से जो बाजार भाव है वो स्थिर देखने को हमें मिले हैं. बाकी आपको वीडियो कैसी लगी ये हमें कमेंट करके बताइए. धन्यवाद.